मंडळी नमस्ते, मी हेमंत तेलवेकर आणि Hemant Telvekar Showमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, एक दीड महिन्यापूर्वी एका पॉडकास्टला मुलाखत देत असताना प्रसिद्ध अभिनेता राहुल सोलापूरकर यानं आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आग्रावरनं सुटका करून घेत असताना त्यांनी तिथल्या लोकांना लाच दिली असं ते मुलाखतीमध्ये बोलले. एवढंच बोलले नाहीत तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये असलेला एक किल्ला जो रायगड म्हणजे महाराष्ट्राची आपल्या मराठी साम्राज्याची राजधानी म्हणून आपण ओळखतो, या ठिकाणी झालेली एक कथा, हिरकणीची कथा जी आपल्या सगळ्यांना माहीत आहे, या कथेबद्दल बोलत असताना राहुल सोलापूरकर असं म्हटला की हिरकणीची कथा वगैरे असं काही नाही आहे, ही तद्दन खोटी गोष्ट आहे.
म्हणजे गंमत म्हणून सांगतो आता, महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही.
बंद व्हायचे. हो. हिरकणीची.
असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली, असलं काही नाहीये, असा इतिहासच नाही कुठेही, पण लिहिलं गेलं.
हो? बर. हं, हं.
हिरकणी या नावानं आपल्या महाराष्ट्रामधल्या मुलींना आपण गौरवत असतो. हिरकणी हे नाव आपण त्या स्त्रीला देत असतो जी कणखर स्त्री असते आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीवरती मात करते. या हिरकणी नावाबद्दलची एक मूळ कथा आपण सांगतो आणि ती म्हणजे आपल्या बाळाच्या ओढीनं दूध विक्री करून झाल्यानंतर घरच्या ओढीनं निघत असताना हिरकणी जेव्हा गडाच्या दरवाजापाशी आली त्यावेळेला ते दरवाजे बंद होते, परंतु महाराजांचा आदेश असल्यामुळं गडाच्या रखवालदारांनी गडाचे दरवाजे उघडायला नकार दिला, कारण ती वेळ संपलेली होती दरवाजे उघडण्याची. पण अशाही परिस्थितीमध्ये हिरकणी डगमगली नाही आणि अत्यंत हिमतीनं अंधाऱ्या रात्री ती गड उतरून आपल्या बाळाच्या ओढीनं ती घरी गेली. पण ही गोष्ट नंतर छत्रपती शिवाजी महाराजांना कळाली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिरकणीचा गौरव केलेलीची गोष्ट, कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या हिरकणी हिच्या या पराक्रमामुळे आपण महाराष्ट्रामधल्या मराठी मुलींना अनेक प्रतिकूल परिस्थितीवरती मात करणाऱ्या अनेक मुलींना आणि त्यांच्या पराक्रमाला आपण गौरवतो आणि त्यांना आपण म्हणतो हिरकणी असं आपण म्हणतो. तर हिरकणी या नावापाठीमागची ही एक महत्त्वाची कथा जी अत्यंत पराक्रमानं आणि गौरवानं आपण नाव घेत असतो. हिरकणी हे नाव अनेक कर्तृत्ववान महिलांना आपण देत असतो. ती कथाच मुळात घडलेली नाही असं राहुल सोलापूरकर यांचं मत आहे. शिवाय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चारित्र्याबद्दल बोलत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांनी तिथल्या लोकांना आग्र्या इथनं सुटका करून घेत असताना ते पेटाऱ्यामधनं वगैरे बसून काही आले नाहीत, तर त्यांनी तिथल्या लोकांना लाच देऊ केली असं म्हणणं हे तद्दन अत्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचा प्रकार आहे.
किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडंसं छेद मिळतो किंवा बाजूला टाकला होता, मग खरा इतिहास लोकांपुढे जात नाही.
छेद बसतो.
या राहुल सोलापूरकर यांनी हे भान ठेवलं नाही की छत्रपती शिवाजी महाराज हे एक अत्यंत कर्तृत्ववान, प्रशासनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत मुत्सुद्दी आणि त्याचबरोबर नैतिक अधिष्ठान लाभलेला राजा होता. अशा राजावरती शिंतोडे उडवत असताना राहुल सोलापूरकर जे काही बोलून गेला तो अत्यंत निषेधार्ह आहे, त्याचा आपण निषेध करूयात, पहिली मुळात गोष्ट. पण राहुल सोलापूरकर या अभिनेत्याबद्दल खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती असायला पाहिजे की राहुल सोलापूरकर याला जी प्रचंड प्रसिद्धी मिळाली ती केवळ छत्रपती शाहू महाराज यांची भूमिका त्यानं केली म्हणून, अन्यथा त्यानं वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये जी काही कामं केलेली आहेत ती कामं ती अत्यंत सुमार दर्जाची कामं होती आणि ती तितकी लक्षात राहण्यासारखी सुद्धा नव्हती. परंतु छत्रपती शाहू महाराज यांच्या भूमिकेमध्ये त्यांना प्रचंड प्रसिद्धी मिळाली. पण ही प्रसिद्धी कदाचित या अभिनेत्याच्या डोक्यात गेलेली दिसते. छत्रपती शाहू महाराज यांच्या भूमिकेमध्ये असलेल्या या माणसाला आपण एकेकाळी प्रचंड डोक्यावरती घेतलेलं होतं, नव्हे त्याला जिथं जाईल तिथं त्याला सन्मान मिळत असायचा. असा छत्रपती शाहू महाराजांच्या भूमिकेमधला हा राहुल सोलापूरकर हा छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचेच वंशज राहिलेले छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी असा विचार करतो हे खरं तर अनाकलनीय वाटतं. छत्रपती शाहू महाराजांच्या आयुष्यामध्ये घडलेलं एक सगळ्यात मोठं प्रकरण म्हणजे वेदोक्त प्रकरण. याबद्दल आपल्या प्रेक्षकांना माहिती असेल नसेल सुद्धा. छत्रपती शाहू महाराज जेव्हा पंचगंगा नदीवरती आंघोळ करण्यासाठी जात असत, स्नान करण्यासाठी जात असत, तेव्हा स्नान करून झाल्यानंतर त्यांचा जो पुरोहित होता तो पुरोहित त्यांना एक विशिष्ट प्रकारचे मंत्र म्हणत असायचा, पठण करत असायचा आणि असं दैनंदिन त्यांचा हा कार्यक्रम असायचा एका ठराविक वर्षाच्या ठराविक कालखंडामध्ये. एके दिवशी सांगलीवरनं आलेल्या एका त्यांच्या ओळखीच्या स्नेहानं किंवा त्यांच्याशी संबंधित एका व्यक्तीनं छत्रपती शाहू महाराजांच्या त्यांना सांगितलं की जो तुमचा पुरोहित जे मंत्रपठण करतोय ते वेदोक्त मंत्र नाही आहेत, तर ते पूर्णोक्त स्वरूपाचे मंत्र आहेत आणि पूर्णोक्त स्वरूपाचे मंत्र हा पठन करतोय हा तुमचा पुरोहित. पूर्णोक्त जे मंत्र आहेत ते मंत्र हे खास करून क्षुद्रांसाठी म्हणायचे असतात, क्षुद्रांसाठी पठन करायचे असतात. हे जेव्हा छत्रपती शाहू महाराजांना कळालं तेव्हा त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी विचार केला की पुरोहित हा मला क्षुद्र समजतोय, मी तर या कोल्हापूर संस्थानाचा, मी करवीर संस्थानाचा मी नृपती असताना, राजा असताना मला हा पुरोहित क्षुद्र समजतो. या गोष्टीचं त्यांना प्रचंड राग आला आणि त्यांना खूप समाजव्यवस्थेविषयी चीड आली. त्यांनी पुरोहिताला विचारलं की असं का करतोस म्हणून, तर तो म्हणाला, सरळ सरळ तो म्हणाला की तुम्ही क्षुद्र आहात, तुम्ही क्षत्रिय नाही आहात आणि त्यामुळं तुम्हाला मी पूर्णोक्त स्वरूपाचेच मंत्र पठन करेन, वेदोक्त मंत्र मी म्हणणार नाही. वेदोक्त, शास्त्रोक्त आणि पूर्णोक्त असे तीन प्रकारचे मंत्र पठन करायचे असतात आणि हे पूर्णोक्त स्वरूपाचे मंत्र खास करून क्षुद्रांसाठी असतात. या शाहू महाराजांच्या या आयुष्यामध्ये घडलेला हा जो प्रसंग आहे, या प्रसंगामुळे छत्रपती शाहू महाराज यांचे डोळे खाडकन उघडलेत आणि या समाज व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीची जी जाती व्यवस्था आहे, छत्रपती घराण्यातल्या राजे लोकांना देखील ही मंडळी जर क्षुद्र समजत असतील तर प्रत्यक्ष या संस्थानामधल्या क्षुद्र लोकांची, गरीब आणि विषम जातीमध्ये किंवा खालच्या जातीमध्ये जन्माला आलेले जे लोक आहेत त्या लोकांची काय स्थिती असेल याचा छत्रपती शाहू महाराजांनी विचार केला आणि त्यांनी ही समाज व्यवस्था बदलण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि पुढच्या कालावधीमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी जे काही केलं हा सगळा इतिहास आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. हा एवढा मोठा पहाडासारखा माणूस, या माणसाची भूमिका करणारा राहुल सोलापूरकर त्याच मुलाखतीमध्ये एका ठिकाणी म्हणतोय की मी वेदोक्त मानणारा माणूस आहे, वेदोक्ताचा समर्थक.
अतिशय मनापासनं मी हिंदू संस्कृतीवरती विश्वास ठेवतो, वेदोक्त पद्धतीवरती विश्वास ठेवतो. त्याचं कारण टू विद म्हणजे जाणणे, देवधर्म त्यात नाहीये.
त्याच्यावरनं आपल्या लक्षात येतं की हा खरंच एका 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 अशा बुरसटलेला विचाराखाली आहे हे आपल्या लक्षात येतं. बुरसटलेले विचार बाळगणारा हा अभिनेता आहे हे आपल्या लक्षात येतं. याच्या पुढे जाऊन तो पुढं एका ठिकाणी असं पण म्हणतो की मी RSS चे संस्कार लहानपणापासून बाणवलेला माणूस आहे किंवा RSS चे संस्कार माझ्यावरती झालेला मी माणूस आहे.
लहानपणापासून संघ स्वयंसेवक म्हणून मी वाढलोय, त्यामुळे ते संस्कार आहेत.
हे जेव्हा तो म्हणतो तेव्हा आपल्या मनामध्ये प्रश्न पडतो राहुल सोलापूरकर विषयी की RSS सारखी संघटना, जी संघटना देश निर्माण करण्यासाठी, एक वेगळा देश निर्माण करण्यासाठी, वेगळा म्हणजे एक देशव्यापी संघटन असलेलं आणि देशासाठी झटणारी संघटना म्हणून स्वतःचं कौतुक करणारी ही जी संघटना आहे, ही संघटना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या चारित्र्याचं हनन करणारा या अभिनेत्याला त्यांचं समर्थन आहे की कसं, याबद्दल आता खरंच RSS सारख्या संघटनेनी पुढे येऊन बोलण्याची गरज आहे.